नमस्कार शेतकरी मित्रांनो मंतरी फार्मिंग यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा चाला जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारवणी भाजीपाला बाजारभाव आजचे भाजीपाला बाजारभाव मित्रांनो मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते वार्षिक दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस तर मित्रांनो व्हिडिओला एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा भाव बघायला मिळेल कोबी हलक्यात हलका माल सहा रुपये किलो चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलो मिरची हलक्या तालका माल पंधरा रुपये किलो चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून सव्वीस रुपये किलो गेवडा हलक्या तालका माल बारा रुपये किलो चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून सव्वीस रुपये किलो बलराम मिरची हलक्या तालका माल सात रुपये किलो चांगल्यात चांगला माल चौदा रुपयापासून सोळा रुपये किलो वाल हलक्या तालका माल चौदा रुपये किलो चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून तीस रुपये किलो चवळी हलक्या तालका माल बारा रुपये किलो चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून बावीस रुपये किलो फ्लावर हलक्या तालका माल पाच रुपये किलो चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून pekon ay kilo. Bendi, hal ketal kamal, 15 kilo. Chang le mal lamal, pasun, panche charo kilo. Tena, hal ketal kamal, panche kilo. Chang le mal pasti pasun, ekam ro kilo. Peru, hal ketal kamal, daro kilo. Chang le mal pasun. kilo कारले हलक्या तालका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट चांगले चांगला माल तीनशे ऐंशी रुपयापासून चारशे पंचवीस रुपये कॅरेट काकडी हलक्या तालका माल सत्तर रुपये कॅरेट चांगले चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट वांगे हलक्या तालका माल तीनशे रुपये कॅरेट चांगले चांगला माल तीनशे पन्नास रुपयापासून चारशे रुपये कॅरेट दोडका हलक्या माल शंभर रुपये कॅरेट चांगले चांगला माल तीनशे पन्नास रुपयापासून चारशे ऐंशी रुपये कॅरेट गिलके हलके माल नव्वद रुपये कॅरेट चांगले चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट शिमला मिरची हलक्या माल एकशे पन्नास रुपये कॅरेट चांगला चांगला माल दोनशे दहा रुपयापासून तीनशे तीस रुपये कॅरेट स्ट्रॉबेरी हलके तलका माल शंभर रुपये ट्रे चांगले चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे वीस रुपये ट्रे लसूण हलके तालका माल एकवीस रुपये किलो चांगला चांगला माल पंचवीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो दुधी भोपळा हलके तालका माल पन्नास रुपये चौदा नग चांगले चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये चौदा नग तर शेतकरी मित्रांनो असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी मोहन चौधरी फार्मिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा